नमस्कार मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस यामध्ये पेपर दोनसाठी एक महत्त्वाचा विषय सामाजिक शास्त्र यावर आधारित आपण महत्त्वाच्या प्रश्नांची सिरीज सुरू करतोय. तर आजचा विषय इतिहास पार्ट वन. प्रश्न पहिला, माऊ माऊ चळवळ कोठे झाली? तर उत्तर केनिया. प्रश्न दुसरा, व्हॉइस ऑफ इंडिया हे नियतकालिक डॅश डॅश यांनी सुरू केले. तर उत्तर दादाभाई नौरोजी. व्हॉइस ऑफ इंडिया हे वृत्तपत्र बॉम्बे या ठिकाणी अठराशे त्र्याऐंशीमध्ये सुरू केले. तसेच त्यांचे महत्त्वाचे वृत्तपत्र रास्त गोफ्तार हे देखील मुंबई या ठिकाणीच अठराशे एकावन्नमध्ये सुरू केले. प्रश्न तिसरा, विजयभूमी लालबहादूर शास्त्री, वीरभूमी काय? तर विजयभूमी आणि वीरभूमी हे समाधीस्थळ आहे. विजयभूमी हे लालबहादूर शास्त्रीचे आहे, तर वीरभूमी हे राजीव गांधी यांचे आहे. महात्मा गांधीचे राजघाट, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चैत्यभूमी. प्रश्न चौथा, चैतन्य महाप्रभू, शंकरदेव, सूरदास यांनी डॅश डॅशचे महत्त्व सांगितले. तर उत्तर कृष्ण भक्तीचे. प्रश्न पाचवा, छत्रपती शिवाजी महाराजांनी कान्होजी जेधेंना त्यांनी औषध उपचारात कोणतीही हयगय करू नये असे सांगितले. हे डॅश डॅश या गुणाचे उदाहरण आहे. तर उत्तर संघटन चातुर्य.